आजची रेसिपी अतिशय सिंपल आणि खास तुमच्यासाठी घेऊन आली आहे. ओल्या नारळाचा ना भात कसा बनवायचा, god bhat कसा बनवायचा. इथे एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. आता तांदूळ मी इथे बासमती तांदूळ वापरलेला आहे आणि आपल्याला पाण्याने धुवून घ्यायचा आहे. दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आणि आपल्याला ते पाणी फेकून द्यायचं आहे. परत मग त्यामध्ये आपल्याला धुतल्यानंतर त्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि कमीत कमी अर्धा घंटा आपल्याला मुरू द्यायचा आहे. इथे ओलं नारळ वापरलेलं आहे, त्याची आपल्याला साल काढून घ्यायची आणि बारीक जी किसणी असते ना त्या किसणीने आपल्याला किसून घ्यायचं आहे. आता बऱ्याच जणांचा काय होतो, नारळी भात हा मोकळा होत नाही, चिकट होतो, म्हणून याची मी पूर्ण तुम्हाला डिटेल्स व्हिडिओ सांगणार आहे. आता आपलं नारळ पूर्ण किसून झालेलं आहे. आता ज्या वाटीने आपण तांदूळ घेतले आहे ना त्याच वाटीने आपल्याला किस घ्यायचा आहे. बरोबर एक वाटी मी तांदूळ घेतलेला होता तर एक वाटी आपल्याला नारळाचा किस घ्यायचा आहे. परफेक्ट एक वाटी आपण घेतलेला आहे आणि तांदूळ आपल्याला पाण्यातून काढून घ्यायचे आहे, चाळणीवर टाकायचे आहे, निथळून घ्यायचे आपल्याला. एकीकडे आपल्याला गूळसुद्धा बारीक करून घ्यायचा आहे. कढईमध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे. तूप चांगलं गरम होऊ द्यायचं, त्यामध्ये लवंग आणि विलायची टाकायची, म्हणजे भाताला कशी टेस्ट अजून छान येते म्हणून थोडंसं किंचित आपल्याला लवंग टाकायचे आहे. फक्त दोन लवंग टाकलेले आहे आणि त्या तुपावर आपल्याला ते तांदूळ टाकायचे आहे. तांदूळातलं पूर्ण पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता तुपावरच आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे, मात्र इथे हलक्या हाताने आपल्याला परतून घ्यायचं आहे. तांदूळचे तुकडे नाही झाले पाहिजे म्हणून अशा हलक्या हाताने आपल्याला वर आणि खाली असं हलक्या हाताने आपल्याला हलवून घ्यायचं आहे. आणि नंतर काय करायचं, यामध्ये आपल्याला गरम पाणीच टाकायचं आहे. आता एक वाटी तांदूळला मी दोन वाटी पाणी घेतलेलं आहे. आता पाणी आपल्याला टाकल्यानंतर किंचित थोडंसं मीठ टाकायचं आहे, थोडंसं पाणी आटू द्यायचं आपल्याला, त्याच्यावर झाकण ठेवायचं नाही. आणि नंतर पाणी आटलं की नंतर आपल्याला झाकण ठेवायचं आहे, मंद आचेवर हा भात होऊ द्यायचा आहे. परंतु भात झाल्याबरोबरच आपल्याला काय करायचं आहे, झाकण काढून घ्यायचं आहे आणि मोकळा भात करायचा आहे. जर तुम्ही तसाच जर ठेवला ना तर तो भात कसा चिकट होतो वाफेने, आणि थंड करायला ठेवायचा. आता दुसऱ्या कढईमध्ये आपल्याला परत तूप टाकायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी गूळ टाकायचा आहे. आता गुळाचं प्रमाण तुम्ही जास्त गोड पाहिजे असेल तर तुम्ही गूळ वाढवू शकता. किंचित आपल्याला एक चम्मच, छोटा एक चम्मच पाणी टाकायचं आहे गूळ विरघळायला आणि लगेच त्यामध्ये आपल्याला किस टाकाय खोबऱ्याचा किस टाकायचा आहे.
आणि त्यामध्ये आपल्याला पाणी सुटेल, पाणी सुटलं ना तर ते सोकेपर्यंत आपल्याला पूर्ण होऊ द्यायचं आहे. आणि त्यामध्येच आपल्याला ड्रायफ्रूट टाकायचे आहे. ड्रायफ्रूट मी त्यामध्ये काजू बदाम टाकलेले आहे, तुम्ही इतरही त्यामध्ये टाकू शकता. आणि भातावरच आपल्याला ते सारण टाकायचं आहे, गूळ आणि खोबरा किस. आणि नंतर आपल्याला गॅस लावायचा आहे. एकसारखं मिश्रण झाल्यानंतर आणि मंद आचेवर आपल्याला ह्याला दोन मिनटं होऊ द्यायचं आहे. बघा, ही भात करण्याची पद्धत मी तुम्हाला अतिशय सिंपल पद्धतीने सांगितली आहे आणि पूर्ण भात कसा आपला मोकळा असा झालेला आहे तुम्ही बघू शकता. आणि हा भात खूप सुंदर लागतो खायला, नुसताही जरी तुम्ही खाल ना खूप छान लागतो. आणि त्यावर तुम्ही परत हं बदामाचे काजूचे डेकोरेशनसुद्धा करू शकता, परंतु काजू बदाम हे तळून घ्यायचे जर वरून जर तुम्हाला टाकायचे असेल तर. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जर चॅनलवर पहिल्यांदाच तुम्ही माझे व्हिडिओ बघत असाल तर फक्त सबस्क्राईब करा. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.